मंडळी, मोरे फॅमिलीच्या तावडीत नेहमीच कोणी ना कोणीतरी सापडत असतं. आज त्यांच्या जाळ्यात अडकलाय एक गुणी कलाकार. विनोदाची ही भट्टी जमवायला आपल्या समोर येत आहेत नेहमीचेच आपले पट्टीचे कलाकार.
ए बाबू, ए ओळखलंस काय ना? हे बघ, हे बघ, ओळखलंस काय? ओंकार राऊत. अरे ओळख. अरे ते नाही, परवा उघड्याने फायटिंग करत होते ते टीव्ही मध्ये. हो चला, शर्ट काढा, तो ओळखेल तुम्हाला जरा.
अरे थांब ना, बरा आहेस ना? नाही ओळखत आहे, कशाला उगाच फोर्स करतोय?
नाही नाही, त्याने ओळखला नसता. काल बांगडा खाल्ला नाही ना, पोटात आणीबाणी चालू आहे त्याच्या. ए
तू घर दाखव ना बाबा.
होय, विसरलो होतो.
हा चल.
इकडे या मोऱ्यांचा घर. ओ मोरे,
हो.
काय हो नारळ सोलता वाय?
काय नाही, तुझ्या आईशी तर दागाड सोलताय, दिसत नाही नारायण सोलतोय का?
मोऱ्यांनू जरा आजूबाजूला बघा, कोण आलाय कोण नाही आलाय.
कोण रा काय?
असं काय करता वाय? काल फोन केलेला तुम्हाला, शूटिंग आहे घरामध्ये तुमच्या.
हा होय, काल फोन आला होता का नाही? होय होय.
हा, ते ज्या पिक्चरचं शूटिंग आहे ना त्याचे हे हिरो आहेत.
हा नट आहेत काय?
मग चेहरा बघा त्यांचा नीट.
नाही बुवा.
परवा टीव्हीवर उघड्याने फायटिंग करत होते ते.
पम्या, पम्या, ही ओळख नाहीये माझी. मी ओंकार राऊत, ऍक्टर आहे.
हा नमस्कार नमस्कार.
हा ओंकार राऊत.
हा ओमकार राऊत होय.
हा, ते काय आहे, बाहेरचे सीन सगळे मारून झाले ना की मग ह्यांचे सीन घरात मारणार आहेत.
हा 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 होय. हा होय.
यांचे सगळे सीन घरात आहेत, तर ते जरा इथे बसणार, ते फील घेतात काहीतरी जागेचा.
आधी येऊन येऊ येऊ काय?
हा, जरा सांभाळून घ्या.
अरे घ्यायला काय आहे, तसं काम आहे आमचं.
हा हा, पाहुण्यानू तुम्ही इथे बिंदास बसा.
हा
हा
मी बसतो, लवकर पाठवून दे सगळ्यांना. बस करावं म्हणा बाहेरचे सीन आता.
हा, पाठवतो पाठवतो, आपलाच माणूस आहे मोऱ्यानू.
होय होय. हा होय होय. हा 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 बसा बसा पाहुणे नू, बसा पाहुणे नू.
हा जरा.
हा
वाय चाय मारणार काय नका उडी?
चालेल ना, चालेल.
मग एक काम करा, असं बाहेर गेलो ना की डाव्या साईडला जा, तिथं मोहनची टपरी आहे, तिकडे जाऊन मारायची आहे. आणि आम्हाला पण पार्सल आणा, आम्ही घरात 3 माणसं आहोत, 3 स्पेशल सांगा त्याला. काय जमलं?
मी आणू?
हा मग आता तुम्हीच म्हटलं ना चाय मारणार म्हणून.
अरे पण तुम्ही विचारलात ना मला चाय मारता हो काय, म्हणून मी म्हणालो मारता हो. मला वाटलं तुम्ही आणून देणार आहे.
नाही नाही दिली असती, पण आमची चूल बाजारात गेली ना.
चूल?
बायको मालवणच्या बाजारात गेली.
अच्छा अच्छा.
काय आहे, तिची थोडी मालवणी संपली ना, ती विकत आणायला गेली. ये ये आणलं वाटतं मालवणी, आज काय खरं नाही.
ए वेल्या दत्त्या, चल. तुका ना खय काय मागायचं कळणार नाही तुका ना, चांगला थोबडा उगोया. चल लवकर.
मला पाहिजे होतं ना.
हो इथे एक बाय माझ्या हाय ते आपल्या घरातील टीव्हीतले हे हे तेच ना, ते काय तर नाव तर विसरलोय बघा.
काय झाला? काय तर
तर हा नाव आहे ना हा आता काय ओंकार स्वरूपा आठवला?
ओंकार, ओंकार,
ओंकार स्वरूपा
ओंकार स्वरूपा नाही, ओंकार राऊत नाव आहे माझं.
तासता हो तासता. कालच तुमका ना टीव्हीवर बघलोय उघड्यान फायटिंग करत होतात ना टीव्हीत बघलंय काल मी.
नाही नाही, आम्ही हा हो
बसा तरी तुम्ही उभे किती बाय, बसा बसा. हो काय हो, चाय बी विचारलास काय, पाणी तरी द्यायचा.
नाही, हा हो हो,
बघ बाय माझं तुमचं काय करून काय नको असं झालं मग.
thank you.
नाही, त्याचं काय करू नको, इकडं नवरा आहे तेवढा लक्ष ठेव. नुसती आल्या आल्या त्याच्यावर चेकाली आहे. अगे बाय का अगे बाय,
लाज वाटता, लाज वाटता.
कसले लाज वाटता काय?
काय हो बोलतास ती परबीन बघायला तुम्ही चकारत असते
आता परबिनीचा इथं काय आहे? परक्या माणसावर परबिनीचा इशे काढायची गरज का बोलता परबिनीचा इशे काढायची गरज आहे काय मला सांग?
आणि परक्या माणसाजवळ तुम्ही माझा बोलत असते. ते फॅन होत ना माझे.
अरे हिला सांग सारखा परबिनीचा इशे काढते,
थांबा थांबा एक,
तुम्ही गप्प त्यांच्याबद्दल बोलत असता.
माझ्या जीवाची घालमेल होते, दुसरा काय नाही.
अरे थांबा ना तुम्ही,
मी बाहेर जाऊ
नाही
थांबा एक मिनिट.
का?
नाही बसा तुम्ही,
हो नाही नाही बसा
नाही बसा बसा, थांबा
नेहमीच आहे.
हो बस.
थांबा एक मिनिट. मी ना ह्यांना कुठेतरी बघितलं वाटतो. हो काका, तुम्ही तेच आहात ना, है ना?
हो.
ते सिनेमा सुरू होताना सुरुवातीला <coughs> असे बसलेले असतात ते, है ना, है ना? आणि ते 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 सिगरेट ओढतात.
नाही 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 तो
घे बाय माझे. तुम्ही सिगरेटी पिता?
अरे असं नाही, चावट का विचारताय तुम्ही?
हा
असं नाही, असं काय पित नाही मी बाळा.
नाही
तो मी नाहीये, तो मी का असेल?
नाही रे मेल्या.
मी वाटतो का बघ तसा? मी नाहीये तो. मी महाराष्ट्राच्या हास्य जत्रेत काम करतो बाळा.
अच्छा अच्छा अच्छा, नाही नाही तो ओळखणार नाही तुम्हाला.
का म्हणजे असं?
ते 9 ते 9:30 आहे ना, प्रसाद ओकला ही बघते, आणि 9:30 ते 9:57 मी सई तामणकरला बघतो का नाही.
आणि मग उरलेली 3 मिनिटं?
हायता prajaktamaliशी गप्पा मारता.
हो
आमका सांगता तिच्याबरोबर लग्न करून ना सून म्हणून आणतीचा आहे.
हा, लय प्रेमात पडलोय माहितीये का.
अरे बापरे.
लय प्रेम आहे.
आम्ही त्याला म्हटलं नको नका असं नादाला लागू, ती काय आपल्यातली नव्हे ना, माहिती ती कशी खोटी बाई, आम्ही कसं म्हणजे वास्तववादी का नाही माणसा.
नाही अहो कसं का बोलताय तुम्ही? खोटं का म्हणताय तिला? नाहीये ते.
अरे खोटी म्हणजे टीव्हीत दिसत म्हणजे खोटी नव्ह.
अहो तसं नसतं मोरे. म्हणजे मी आता मी पण टीव्हीत दिसतो, मी खोटा आहे का? असं काय नाही, चांगली मुलगी आहे ती.
चांगली असेल तर मग विचारून टाका, उडवून टाकू पुढच्या वर्षी.
होय तर ए अजून लहान आहे.
फार बाकी काय.
विचारा विचारा.
अरे तुम्ही म्हणजे इथे माझं ह्याचं राहू दे आता काय.
होय होय होय, हा
काय का
छान, आपण करून टाकूया तुझं आणि
हा
हो हा,
प्राजक्ताचं करून टाकू. हा
हा हा
तेवढं बघा.
चला
आता ना एक मला जरा म्हणजे घरात खूप सीन्स आहेत माझे, तर मला जरा फील घ्यायचं आहे.
हो ते बोलले.
थोडं झोन घेतो मी, फील घेतो, तुम्ही थोडी शांतता जरा.
होय तर घ्या एकदम एकदम.
फील घ्या.
ए दत्त्या मेल्या, आवाज करू नको हा, काकांग शांतता होय हो, तुम्ही पण
नाही नाही.
हो तर नाही, मी कशाला बोलतोय?
बोल नका. हा घबरा, तुम्ही घ्यावा हवा तेवढं फील घ्यावा.
हो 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 हो.
हो हो,
काय
ए दत्तू, तो बोलू नको
हां हां,
बोल,
अजिबात.
तुम्ही बोल नका, तुम्ही लय बोलत असता
नाही
हडे बस
सारखी.
डिस्टर्ब केला असतं तर वाचतील कसं?
घबरा वारी
तुम्हीच करता सारखे डिस्टर्ब.
फील कसं घेतील ना?
मी नाही करत
तशी तू काय
उगाच आपलं काय बोलतो.
डिस्टर्ब.
कळणार नाही, कशा त्यांच्या तोंडात लागतं.
ते बोलत असतात.
शांतता शांतता.
शांतता होय.
हा
हा
Thank you.
तुम्ही बसा, बसून बसा. ए दत्तू, लाज वाटते का त्यांच्या बाजूला?
हा,
उठ तर बसा बसा
इकडे बसा तुम्ही,
हां हां, ठीक ठीक आहे.
बसा बसा तुम्ही.
बसा बसा.
हां, हो हो, ठीक आहे. माहिती
दत्त्या, काका ना तोत्रा बोलतात.
आई.
स्तोत्र बोलत नाहीये मी, स्पष्ट बोलतो मी.
नाही नाही तसला नाही, तोत्रा म्हणजे ते नाही काय त्या गुरुजी बोलतात
स्तोत्र स्तोत्र
हा ताच ता.
हा
स्तोत्र का बोलीन मी?
तुम्ही आता तोंडातल्या तोंडात पुटपुट
मी मनन करतोय, मनन.
हा.
म्हणून.
हा
हो पप्पानू, ते मनन म्हणजे काय?
त्याचा फंबल पडला.
अरे मनन शब्द आहे असा मोरे, फंबल काय पडला मग?
म्हणजे अरे शब्द आहे का? मला फक्त नमन एवढाच शब्द माहिती आहे का? नाही मला मनन माहिती नाही.
तुमचं अख्खं आयुष्य ना कवी शब्दांवर सुरू आहे मोरे. काय समजली आहे काय? फर्टिलायझर एका शब्दाने पाठ फिरवली ना बोंबलत बसाल. वाचू द्या जरा.
ए हे ऍक्टरांनो काय तर जरा मोठ्यान वाचा ना,
हा
माहिती
कशाला?
मोठ्यान वाचा, कानापर्यंत येईल. हाय हाय ते वाचतात नाटकाचा आता हे सगळा, पण तुम्ही वाचलात तर कसा व्हेरिएशन समजताला ना.
हा वाचतो वाचतो. नीता, काय चुकलं माझं?
नाही.
वाचू द्या हो, वाचा वाचा वाचा.
मी कुठे कमी पडलो?
दत्त्या, वाज वर्कआउट करता येत नाही यांना.
नाही नाही, फिलिंगच नाही येत.
त्या फिलिंग येणार आहे कुठल्या?
काय पॉज, काय वर्कआउट करायचंय?
नाही म्हणजे कसं आहे, मी कुठं कमी पडलो याचा अर्थ तुम्ही समजून घ्या ना.
हा
हा
काय?
वेगवेगळे अर्थ आहेत ना, तर इथनं आलं पाहिजेत. काय जमलं अर्थ म्हणजे म्हणजे आता काय ना, गीता
हा काय अर्थ काय सांगा? हा सांगा ना. एक तर नीता असं नाव आहे, गीता असं नाव नाहीये.
नाही म्हणजे नीता नीता नीता,
नीता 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 आहे.
ये बाय माझे असा मध्ये पॉज दिला पाहिजे, म्हणजे ती अशी रिॲक्ट होतली ना.
हा बघा.
बस बस.
मी कुठं कमी पडलो? कमीवर जास्त जोर नाही द्यायचा.
हा
म्हणजे कमी म्हणजे कसा तो शब्द कमी आहे ना, त्याला व्हॅल्यूज नाही आहे. काय समजलं?
हा, आणि ते कुठे कमी पडलोय ना ते कसं घ्यायचं? पडलो असं.
लो हा असं आहे तो.
हा
जेवणानंतर खरकटं पाणी टाकताना बघितलंयस तू?
हा,
तसाच टाकेन तुला मी.
पडलो असा असा अभिनय करायचा असतो.
नाही हो, त्या नाही आता मेले काय हो सांगत
पडलो असा. अरे तुम्ही काय सांगताय मला?
फिलिंग त्याशिवाय कसं आहे?
नाही.
फिलिंग असं नाही होत काहीतरी. मला सांग, मला प्लीज वाचू द्या, मला डोक्यात त्रास देऊ नका मला.
मी थोडासा सुचवू काय आता तुमचा?
हा सांगा, हा सांगा. चेहऱ्यावर दिसतच आहे तुमच्या खूप बोलायचं आहे, बोला बोल.
खूप नाही, थोडासा.
हा
काय आहे नीता, काय झाला काय ना, तर कसं बोल गो नीता, गो खडे चाल, गो हडे ये, काय झाला तुका माझ्यात काय कमी वाटला काय?
हा हा.
हाय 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 असा जरा केला असता कसं comedy होत चली ना.
अरे पण पिक्चर सिरियस आहे ना. आणि मी माझं कॅरेक्टर मालवणी का बोलताय? मुळात मी नाहीये मालवणी, मी शहरातला मुलगा आहे, तर मी मुंबईतली भाषा बोलणार आहे की नाही?
नाही नाही,
नाही ता बरोबर आहे, भाव समजून घ्यावा.
मला नका सांगू भाव, तुम्ही काय समजायचंय ते.
चिडू नको तुम्ही, वाचा आपला. हे त्यांना त्रास देऊ नको.
हो नाही.
चिडायला लावताय तुम्ही मला इथे.
वाचा नाही बरोबर, वाचा
मी सीन करायला आलो इथे, शूटिंग आहे माझं, प्लीज त्रास देऊ नका मला, वाचू द्या.
हो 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 हो.
वाचा.
पाणी देऊ काय थोडासा?
काही देऊ नका बाई, तुम्ही प्लीज थांबा, तुम्ही शांतता द्या फक्त.
नाही मी पितोय.
इकडे आणून ठेवलंय यार. असो. नीता, नीता मी कुठे कमी पडलो? तू मला सोडून चाललीयस नीता. तुझ्याशिवाय माझं पान हलायचं नाही आणि तू मला अख्खं आयुष्य सोडून जाण्याची आता स्वप्न बघतेस.
दत्तू, पिक्चर पडणार
100%.
काय? मुख्य नटात दमच नाही.
हो काय बोलताय तुम्ही? काय बोलताय काय?
तसं ना, म्हणजे आता लोक कसं जेवण खाऊन पिक्चर बघायला येणार, तर त्यांना आवाज पोचला पाहिजे ना.
काय? अरे डबिंग असताना आपण पोचणार आवाज.
आता कसं आम्ही आता एवढं नमानात नाही दशाचं काम करता, माझा आवाज कुठपर्यंत पोचतो?
हो.
तुम्ही बोलत काय लावला, करून तरी दाखवा.
अरे पण
अरे शंकासुरा असा पुढे ये, अरे माझ्यावर तू लढाईला तयार हो, काय समजला? असा आवाज असला
हा बघ.
अरे दशावतारात काम करतोय का मी?
पाहिजे. नाही नाही तसं
काय मी असं नीता कुठे असं करू का मी? मूर्ख माणसा, वेडा आहेस जरा.
ए नीता शांडाले, माझ्याशिवाय तुझं पान हलत नाही आणि तू अख्खं झाड हलवायला निघालेस.
चांडाळले
आणि कोण तो रॉकी तुझा यार?
असं?
हा विहिरीजवळ त्याला भेटायला जातेस. त्याला भेटू दे, त्याचं तुकडं तुकडं करून टाकीन.
हा.
अरे कोण रॉकी? कुठली विहीर? काय बोलताय तुम्ही? कसले तिकडे तिकडे करताय? अरे साधी सरळ फिल्म आहे, ती मला सोडून जाते आणि मी तिला थांबवतोय, अशी सोपी फिल्म आहे. काही बोलत आहे तुम्ही?
पण ते डायलॉग अंगावर यायला नको, टाळी आली पाहिजे का ना?
अरे ती मला सोडून जाते, प्रेक्षक टाळ्या का वाजवतील रे?
तसं ना
येडायस काय जरा? चला कुठे अरे डायरेक्टर कुठे यार?
पण काय चिडताव कशाला
चिडत नाहीये मी, मला डोक्यात सोडत जाते आता.
घबरावा घबरा.
माणसाचा?
माका काय वाटता ना,
पप्पा बसा बसा.
हा
या माणसाक ना ऍक्टिंग जमनाच नाही.
हा
हा
टीव्हीवर तो काम करताना तो यांचं जुळो भाऊ असतो.
हा
हा.
ए गप्प बस, गप्प बस.
उगाच हे क्रेडिट घे.
मी जुळा भाऊ नाहीये, मीच आहे तो. माझा जुळा भाऊ वगैरे असं कोणी नाही, मी अभिनय करतो तिकडे. ए हॅलो रे, मी तुझ्या फिल्म मध्ये कामच करत नाहीये, कळलं का? मला ह्या घरात काम करायचंच नाही, मी चाललो रे. जा, तुम्हाला काय करायचंय काय करा.
शिकलं असतं त्या फुकट राहता काय?
मी मूर्ख नाहीये, मूर्ख आहेत मूर्ख. या.
वा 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 वा, धमाकेदार परफॉर्मन्स. प्रसाद दा.
मोरे, कधी कधी तुझं कन्व्हिक्शन एवढं प्रचंड असतं की इथनं बाहेर गेलात ना की डाव्या असं म्हणून तू उजवा हात दाखवतो.
वा वा.
हा हा, क्लास. पण टेरिफिक कन्व्हिक्शन. रसिका, सुरुवाती सुरुवातीला तुझ्या भाषेवरनं तुझी चेष्टा करणाऱ्यामध्ये मी पण होतो, पण आज मीच तुला या खुर्चीत बसून सांगतो की तुझी या भाषेवरती हुकमत दिवसेंदिवस खूप चांगली वाढायला लागली. दत्तू लाजवाब. आणि तुझा जो त्रागा वाढत गेला ओंकार हळूहळू हळू, तो फार फार रंजक झाला. वंडरफुल, मजा आली, खूप मजा आली.